हे बघा, हे झाड दिसते का तुम्हाला? तर हे झाड आहे ना सुबाबळीचं आहे बरं का. सुबाबळ म्हणजे कसली की ज्याला काटं नसतात, त्याला आमच्या इकडे ह्या झाडाला सुबाबळ म्हणतात. तर ह्या सुबाबळीवरती आहे ना बघा कशी चिमण्यांनी घरटी केलेली आहेत. आणि ह्या चिमण्या ज्या आहेत ना, तर ह्या गावठी चिमण्या नाही वाटत बरं का, ह्या बाहेर देशाच्या चिमण्या वाट वाटतात का तर रंगीबेरंगी आहेत. आता गावठी चिमण्यांचं बघा पहिलं कसं थवच्या थव असायचं. हे बघा, हे बघा आली चिमणी बरं का. तर आता तसले चिमणे दिसतच नाहीत बरं का, कुठं बुटं दिसतात आता. आता सहसा तसल्या चिमण्या कवचित दिसायला दिसतात, ते पण गावाला, इकडं तर पुण्या सिटीमध्ये तर दिसतच नाहीत. तर हे बघा, मी म्हणत होते तू म्हणत होते ना तुम्हाला, ह्या चिमण्या आहे ना रंगीबिरंगी आहेत. हे बघा, आणि त्यांनी ना आपलं पावसाळ्याचा कसा आसरा बनवलेला आहे आपला घर घर करून. खेडेगावला लय भेटतात बरं का अशा घरटी बघायला झाडाला. आणि सहसा ही असली घरटी आहेत ना चिमण्या काट्याच्या झाडाला करतात, म्हणजे ज्या काट्या असतात ना बाबडीला, बाबडी नसतात का मोठ्या मोठ्या, त्या झाडांना असली घरटी गावाला लय असतात. पण ह्या चिमण्यांनी आपली ह्या बाबडीला काय काटं नाही काय नाही ह्याला केलेले आहेत, पण खाली लय अडचणी कदाचित म्हणूनसाठी केलेलं असतं या त्यांनी. म्हणजे अडचणीच्या ठिकाणीची असली घरटी करतात का तर तिथं कुणी जाऊ नाही, त्यांचे घरटं पाडावं नाही. आणि काय त्यांना म्हणजे कधी कधी काय होतं त्या घरट्यामध्ये ते अंडी पण देतात, मग त्या त्यांच्या अंड्यांना कुणी हात लावावं नाही किंवा कुणी त्यांच्या अंड्यांना घ्यावं नाही, त्यामुळं ती अशी घरटी म्हणजे एक काट्याच्या झाडावरती किंवा असं अडचणीच्या ठिकाणी अडचणीत मोठं झाड असलं ना की त्या झाडावरती करतात. काही झाड काय लय मोठं नाही, बारीकच आहे झाड. आता हे मी तुम्हाला का दाखवते ते पण व्हिडिओमध्ये मी पुढं तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे चिमण्यांचं घरटं. तर ते घरटं बनवायला जवळजवळ त्यांना महिना लागलाय, कारण त्यांच्या चुचीमध्ये एक एक काड्या आणून तिथं जुळवा जुळव करायला एक महिन्याच्या पण जास्त दिवस त्यांना लागला असेल का. तर आता मला कसं काय हे माहिती, तर मी रोज बघते ना खिडकी, सकाळची माझी खुल्लीच खिडकी असती या, तर मग मी आपलं लक्ष माझं जातच असतंय. सकाळी उठल्या उठल्या त्यांचा चिवचिवाट चालू असतोय तिथं, मग माझं सारखं लक्ष तिथं त्या घरट्यांकडे जातच असतं या. तर त्यांना महिन्याच्या पुढं तेवढं दिवस लागलं ते घरटं बनवायला. आणि झाला असं सकाळी एक कावळा आला, आणि कावळा आला आणि कावळा आहे ना त्यांच्या घरट्याला, म्हणजे ते सगळ्यात वरचं घरटं आहे का, त्या घरट्याला चुचीनी एकदम फाडायला लागला, म्हणजे चोच मारू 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 त्या ग- गरठ्याला एकदम त्याच्या निम्मा अर्ध गवत त्याने त्या कावळ्याने खाली पाडलं. आणि मग चिमण्यांचा चिवचिवाट झाला. मग माझं काय लक्ष नव्हतं, कारण माझं सकाळच्या पारी गडबडीचं काम असतं या, त्यामुळं माझं काय एवढं लक्ष नव्हतं. मग मी म्हणलं का बरं चिमण्या वराडत्यात, बघितलं तो हा कावळ्यानी त्यांचा सत्यानाश चालवला या. म्हणजे एवढ्या दिवस झालं बिचारे त्या कष्ट करतात, कष्टाने त्यांनी त्यांचं घर उभं केलं या, आणि ह्या कावळ्यानी म्हणजे पाच मिनिटातच त्यांचं घर उद्ध्वस्त करायचं धरलं. आणि मग मग मी इथून वराडते या, म्हणजे कावळ्याला हकालते हकालते, पण कावळ्याला काय ऐकायलाच येईना. मग मी वरडायला लागले की हे पण आलं, हे म्हणलं तू टेरिसवरती जा आणि त्याला दगड मार. पण मला काय वाटलं की मी जर समजा टेरिसवरती गेले आणि त्याला दगड मारला त्या चिमण्यांनाच लागलं म्हणजे काय करायचं, म्हणून साठी म्हणलं मग चिमण्या पण तिथं चिव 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 त्यांचा चिवचिवाट चालला होता. मला इतकं ते बघून वाईट वाटत होतं. मग आम्ही दोघांनी पण वरडायची घाय धरली. मग तवा कुठं ह्यांच्या आवाजाने, ह्यांचा आवाज जरा कडक, आणि ह्यांनी असं म्हणजे एक मोकळी बाटली होती ती पण हाणली अशी की की जेणेकरून तो कावळा उडून जावा म्हणून. मग तो कावळा पळाला बरं का, ह्यांच्या आवाजाने, आमच्या दोघांच्या पण आवाजाने पळाला कावळा. मग मग जरा चिमण्यांचा चिवचिवाट कमी झाला. आता कमी झाल्यावरती मग परत मला मग सारखीच बघायला लागले की परत कावळा येतोय का काय, परत कावळा येतोय का काय. मग कावळा एक अर्धा एक तास नाही आला आणि परत आला, पण परत तो काय एकटा आला नाही, जोडीदार संघ घेऊन आला त्याच्याबरोबर. म्हणजे त्याचा जे मित्र आहे, मित्र मित्र असेल त्याचा, तो तो पण घेऊन आला. आणि दोघांनी मिळून त्या चिमण्यांच्या वरती अत्याचार चालवला या, म्हणजे दोघांनी मिळून ते गरठी मोडायची चालवल्या. तर मग माझं असं डोकं हल्लं ना, मग मी ना मग लय बाटल्या गोळा केल्या बारीक बारीक, जेवढं म्हणजे मला जेवढं सामान माझ्याकडे नव्हतं लागत तेवढं त्यांना फेकू फेकू हाणलं मी, माझं लय डोकं हल्लेलं. आणि मग मग कावळं बिलं, ते दोघं पण कावळं आहे ना, मग बिवून पळवलं. म्हणजे त्यांना मला मारायचं नव्हतं बरं का, तुम्ही म्हणताल मुकजित्राबाला कशाला मारायचं या, मला त्यांना मारायचं नव्हतं, पण त्या बिचाऱ्या चिमण्यांनी एवढ्या कष्टाने की पावसा पाण्याचा आपल्याला नको भिजायला म्हणून त्यांनी त्यांच्या कष्टाने एवढं महिना दीड महिना त्यांना गेला ते घरटं करायला. आणि ह्या कावळ्याचा काय एवढा रुबाब, काय त्याच्या जाग्यामध्ये बांधलंय वय ह्यांनी घर, तेव्हा एवढा अत्याचार बिचाऱ्यांवरती करतोय. त्याचं मला वाईट वाटलं. ते पण कावळा पण मुकजित्रा बिन ह्या तरी काय बिचाऱ्या एवढ्या कष्टाने, मी रोज बघते ना त्या बिचाऱ्या किती कष्ट करतात त्या घरासाठी. आणि मग आपण एवढं कष्ट केलं आणि एखाद्याने आपल्या कष्टावरती असं पाणी फेकलं तर मग त्या गोष्टीचं दुःख किती माणसांना तर होतं. मग त्या मुकजित्राबानी कुणाला, आणि कावळा जरा मोठा असतोय का नाही चिमण्यांपेक्षा, मग चिमण्यांचं एवढं चालतंय का काय, ते मोठा असल्यामुळे त्या बिचाऱ्या आपल्या कडकडने चव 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 करत होत्या, ते मला लय वाईट वाटत होतं.
बरं मग गेला कावळा तो, ते दोन्ही कावळं पळालं उडू उडून ये ना. मग त्यांनी नाही मोडलं घरटं बरं का. मग त्यांना एक भीतीच दाखवली मी, म्हणजे ते तिथून फिरकाय जरी लागला तरी मी मोठ्याने ओरडते आणि मोकळं मोकळं एखादं जाखण बिकन काय असलं ना तर ते फेकलं ना की मग ते पण ते चिमण्या पण घाबरतात. त्या चिमण्यांना असं म्हणजे आता मग त्यांच्या संरक्षणासाठी मी हे करते या त्या कावळ्याला, पण ते पण घाबरतात त्यांना. म्हणजे मला असं वाटतंय कावळ्याला भेण्याच्या नादामध्ये चिमण्यांना नाही, चिमण्यांनी असं नाही म्हणावं की इथं पण आपल्याला धोका आहे, मग बिचाऱ्यांनी इथून पण नाही जावं निघून, मला असं वाटतं या. आणि ज्या पण वेळेस मी ती खिडकी खोलते आणि त्या चिमण्यांचं घरटं मला दिसते ना घरटं ती, तर मला मनाला इतकं समाधान वाटते. आणि उठल्या उठल्या चिवचिवाट त्यांचा असतोय ना, त्यामुळं मला लय भारी वाटतंय ते चिवचिवाट ऐकायला, म्हणजे सवय झालेली आहे मला. जशा त्या चिमण्या तिथं राहायला आल्यात ना तसं मला ती सवय झाली आहे त्या चिमण्यांची. ते घरटे बघून पण इतकं मन प्रसन्न होतंय सकाळी सकाळी. तर त्या कावळ्यांनी बघा असं केलं होतं सकाळी. तर व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढं सांगायचं होतं आणि व्हिडिओद्वारे मला हे पण सांगायचं आहे की काही लोक पण आपल्या जीवनात अशीच असतात बरं का, की आहे ना दुसऱ्यांचं एखाद्याचं चांगलं झालं ना, एखाद्याने चांगलं घरदार बांधलं, एखाद्याचं चांगलं त्याच्या कष्टाने त्यांनी केलं ना, तर त्या कष्टावरती त्यांना कसं पाणी टाकायचं ती त्या अवगुण्या लोकांना बरोबर माहिती असते. जसा की ह्यो कावळा, ह्या कावळ्याचं काय संबंध होता का त्यांचं घरटं मोडण्याचं होता का, काय कारण होता का, कावळ्याची प्रॉपर्टी आहे का ती? आ कावळ्याचं काय घेणं नाही देणं नाही काय नाही, तरी कावळा निष्कारण त्या चिमण्यांना त्रास देतोय. तर काही लोक आपल्या आयुष्यामध्ये पण अशीच असतात बरं का, की मुख्य चित्रपाचं झालं तर झालं, पण ह्या माणसांच्या माणसांच्या पण जीवनामध्ये अशा काही घटना असतात, घटना होत्यात की आपण एवढं एक एक रुपया करून आपलं म्हणजे आपण आपलं अस्तित्व घडवत असतो या, पण आणि घडवतो आपण आपलं अस्तित्व, जेणेकरून कुणाचं स्वप्न असेल घर बांधण्याचं घर बांधतो, कुणी कुणाचं स्वप्न असतं गाडी घेण्याचं, म्हणजे प्रत्येक स्वप्न आपण आपल्या आपलं आपण करत असतोय चांगल्या मनाने चांगल्या मार्गाने, म्हणजे आपण आपलं करत असतोय. पण काही लोक या कावळ्यासारखी असतात, कशी की आपण तर काय करायचं नाही, आपण तर पावसाचं असंच भिजायचं मोखार, पण दुसऱ्यांनी जे केलंय ना तर त्याच्या ह्याच्यावरती कसं आपल्याला पाणी टाकता येईल आणि त्याचं कधी वाईट होईल हे फक्त विचार करायचा. हे काय या कावळ्यासारखं. तर बघा व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला सांग एवढंच सांगायचं या की काही लोक या कावळ्यासारखे असतात की लोकांनी काय केलं ना म्हणजे की आपल्याला देखवत नाही, हे अशी काही लोक असतात. तर व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढं सांगायचं होतं, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते.